नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन. आज आपण बघणार आहोत दररोज काढण्यासाठी 3 ते 3 ठिपक्याची सुंदर अशी रांगोळी. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला 3 ते 3 ठिपके अगोदर काढून घ्यायचे आहेत. 3 ते 3 ठिपके आपले काढून झालेले आहेत. आता या मधल्या डॉटून आपल्याला शेवटचा जो 3 नंबरच्या लाईनमधला जो शेवटचा डॉट आहे त्याच्यावरती मी असं पानाचा शेप काढला आहे. तसंच आपण आता या चारी बाजूनी असंच काढून घेऊया त्या पद्धतीने. दररोज अगदी कमी वेळेत झटपट होणाऱ्या या सुंदर रांगोळी आहेत आणि अगदी कुणालाही काढता येतील अशा या रांगोळी आहेत. या पद्धतीने आपल्या इथे मध्ये फुल असं तयार झालेलं आहे. आता या साईडला आपण या पद्धतीने असं एक पान काढून घेतलेलं आहे. या साईडने असं पान काढलं आहे आणि या साईडने मी असं दोन्ही साईडने असं पान काढून त्याला मध्ये टच करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आणि मध्ये आपण असा डॉट देत आहोत. आणि आता हा मधला जो आपला जिथे आपण हे दोन पेट आपले पानं जोडले आहेत तो मधला हा जो बिंदू आहे त्याच्यावरती आपण या पद्धतीने अजून एक पानासारखा शेप मी इथे देते आहे. त्याच्या साईडने आपण अशा दोन पाकळ्या काढूयात. त्याला साईडने दोन दोन पाकळ्या आपण अशा दोन्ही साईडनं काढूया. हे पाकळी आपली जरा छोटी झाली आहे, त्याला मी थोडंसं मोठं काढून घेते. तुम्ही नक्की ही रांगोळी एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे. अंगणात खूप उठून दिसते ही रांगोळी, किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोरही काढू शकता. इथे आपण या पद्धतीने गोल सर्कल काढतोय असं. याच्यावरती आपण असा रांगोळीचा थोडासा मोठा टिपका टाकून त्याला असं बोटाने प्रेस करायचं, डॉट द्यायचा त्याच्यावरती या पद्धतीने. याच्यावरती आपण असं चार पाकळ्या काढून मी असं फुल इथे बनवून घेतलं आहे, जेणेकरून आपली रांगोळी अजून उठून दिसेल.
या पद्धतीने चारी कोपऱ्यावर आपण 4 फुलं काढलेली आहेत. आता मधली आपली जी पाकळी आहे त्याच्यावरती पण आपण असा डॉट देऊया. बघा किती सुंदर आपली रांगोळी आता तयार झाली आहे. आपण आता याच्यामध्ये रंग भरूया. मध्ये मी देते आपला पिवळा रंग आणि हे जे आपले इथे छोटे छोटे डॉट आपण तयार केले होते त्याच्यामध्येही आपण पिवळा रंग देते मी आणि वरच्या फुलांचे जे डॉट आहेत त्याच्यामध्ये मी तोच रंग भरते. अतिशय कमी रंगामध्ये खूप उठून दिसणारी ही रांगोळी आहे. आणि आपल्या फुलामध्ये मी देते पिंक, मी पिंक कलर भरते. आणि हे जे मधले पानं आहे त्याच्यामध्ये मी हिरवा रंग भरत आहे. असंच मी आता या सर्व फुलांमध्ये आणि या पानांमध्ये हिरवा रंग भरून घेते. या पद्धतीने मी सर्व फुलांमध्ये आणि पानांमध्ये रंग भरला आहे. आता ह्या ज्या मधल्या पाकळ्या आहेत त्याच्यामध्ये माझ्याकडे पॅरेट कलर आहे तो मी भरत आहे. तुमच्याकडे जो रंग असेल, जो तुम्हाला आवडत असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये रंग भरू शकता.
या पद्धतीने मी रंग दिला आहे. या फुलांमध्येही तुम्हाला जर रंग द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. आता ह्या वरच्या पाकळ्यांमध्ये मी निळा कलर आहे माझ्याकडे, तो मी